ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मुंबई येथे झालेल्या ओबीसी नेते आणि समाज प्रमुखांच्या बैठकीचा सविस्तर सारांश. बैठकीचे संदर्भ आणि महत्त्व. ही बैठक हैदराबादमध्ये नुकतीच झालेल्या ओबीसी सामाजिक जनरलच्या ओबीसी सोशल जनरल मोर्चाच्या पार्श्वभूमीवर झाली. हैदराबादमध्ये ओबीसी समाजाच्या विविध जाती उपजातींना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला दर्जा देणाऱ्या जुन्या हैदराबाद संस्थांच्या जागतिक नोंदणीचा हैदराबाद स्टेट ओबीसी लिस्ट संदर्भ देण्यात आला होता. महाराष्ट्रातील ओबीसी नेते या यादीचा अभ्यास करून तिचे महाराष्ट्रातील ओबीसी समुदायासाठी कसे संरक्षण केले जाऊ शकते यावर चर्चा करण्यासाठी एकत्र आले. बैठकीचं नेतृत्व काँग्रेस पक्षाचे विधिमंडळातील पक्षनेते, Leader of Opposition in Maharashtra Legislative Assembly आणि आमदार श्री विजय नामदेव वडेट्टीवार यांनी या बैठकीचं नेतृत्व केलं. बैठकीत उपस्थित महाराष्ट्रातील विविध ओबीसी समाजाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे इतर काही ज्येष्ठ नेते आणि आमदार. बैठकीत चर्चा झालेले प्रमुख मुद्दे. हैदराबाद ओबीसी यादीचा संदर्भ आणि महाराष्ट्रावरील परिणाम. हैदराबाद संस्थांच्या काळातील ओबीसी यादीत 105 ते 110 समुदाय होते, ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत होता. या यादीचा अभ्यास करून महाराष्ट्रातील ओबीसी समुदायासाठी सध्या चालू असलेल्या आरक्षणावर कोणता परिणाम होऊ शकतो यावर चर्चा झाली. हैदराबाद प्रकरणातून मिळालेल्या कायदेशीर आणि प्रशासकीय मुद्द्यांचा वापर महाराष्ट्रात ओबीसी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कसा करता येईल यावर भर देण्यात आला. मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणावर येणारं संकट. बैठकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा समुदायाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या मागणीमुळे ओबीसींच्या 27% आरक्षणावर उद्भवू शकणारा धोका. नेत्यांनी जोर दिला की मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर ते ओबीसींच्या कोट्यातून कापून देण्याऐवजी स्वतंत्र कोटा तयार करून द्यावे. ओबीसी आरक्षणाचे 27% कोटे कोणत्याही परिस्थितीत कमी होऊ नये यासाठी सर्व ओबीसी समुदायांनी एकत्रितपणे झुंज द्यावी अशी घोषणा करण्यात आली. ओबीसी समुदायाचे राजकीय प्रतिनिधित्व वाढवणे. स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच विधानसभा आणि लोकसभेमध्ये ओबीसी उमेदवारी व प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज होती. सर्व राजकीय पक्षांनी ओबीसी समुदायाचं प्रतिनिधित्व लक्षात घेऊन उमेदवारी देण्यासाठी दबाव आणला पाहिजे अशी मागणी करण्यात आली. ओबीसी आयोगाची भूमिका आणि सक्ती. राष्ट्रीय ओबीसी आयोग आणि राज्य ओबीसी आयोगांना अधिक अधिकार दिले जावेत अशी मागणी झाली. या आयोगांनी केवळ तक्रारी ऐकण्याऐवजी ओबीसी समुदायाच्या कल्याणासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची भूमिका बजावली पाहिजे.
सरकारी योजनांचा ओबीसी समुदायापर्यंत पोहोच. विविध सरकारी योजनांचा, विशेषतः आर्थिक सहाय्य, शैक्षणिक शिष्यवृत्ती आणि व्यावसायिक कर्ज योजनांचा लाभ ओबीसी समुदायापर्यंत योग्य प्रकारे पोहोचत नाही, यावर टीका करण्यात आली. या योजनांची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होण्यासाठी आवश्यक पावले उचलली जावीत, अशी मागणी झाली. बैठकीत झालेले ठराव आणि पुढील कार्यक्रम. ऐक्याचा निर्णय. सर्व ओबीसी उपजातींनी त्यांच्या आंतरिक मतभेद विसरून 27% आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी एकत्र येण्याचं ठरवलं. राजकीय दबाव. सर्व राजकीय पक्षांना ओबीसी समुदायाच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देण्यासाठी दबाव आणण्याचं ठरवलं. कायदेशीर लढा. गरज भासल्यास ओबीसी हक्कांच्या रक्षणासाठी न्यायालयीन लढा देण्याची तयारी दर्शविण्यात आली. पुढील चळवळ. हैदराबाद मोर्चाप्रमाणे महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणावर ओबीसी जागृती मोर्चे आणि रॅली आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला.